नमस्कार मित्रांनो, मी ओमकार अभ्यंकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार म्हणजे संडे आणि तुम्हाला तर माहिती आहे, रविवार म्हणलं तर सगळे आरामात असतात, सुट्टी. तसं तर मे महिन्याच्या सुट्ट्या चालूच आहे, पण रविवारला तर सगळ्यांना सुट्टी असते माणसांना वगैरे. तर तसं तर घरातल्या कामाला अजिबात सुट्टी नाही, कामाला बाहेरची कामं वगैरे त्यांना सुट्टी भेटते, काही कामं असे असतात त्यांना सुट्टी नसते. तर चला, माझी पण काही घरातले काम आहे, तिकडे मी आता चहा वगैरे ठेवलाय. मी आता जस्ट थोड्या वेळापूर्वी उठलो, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल, फक्त ब्रश केलाय आणि चला आपला चहा. मित्रांनो, थोडा उशीर झाला असताना चहा गेला असता गॅस खाली, तर नशीब आलो पटकन. तर इकडं आपण चहा ठेवलेला आहे, इकडं आपले दोन कप मस्तपैकी आता चहा टोस्ट खाणार आहे. तर मित्रांनो, मध्येच बोलता बोलता मध्येच बोलता बोलता मला पळत यावं लागलं, कारण की चहा लय वर आला होता. तर चला आता पटकन पहिला चहा निपटून घेतो आणि तर फायनली आपला चहा तयार आहे आणि इकडं दोन कप तयार आहे. चला पटकन आता चहा भरून घेतो. तर फायनली मित्रांनो आपला चहा तयार आहे एकदम आणि इकडं आपले टोस्ट पण रेडी आहेत काढून. तर चला मित्रांनो, पहिला आपण मस्तपैकी चहा घेऊ आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर मित्रांनो, चहा पिण्या अगोदर तुम्हाला काहीतरी सांगायचे की काल कालचा दिवस म्हणजे थोडा मस्तच होता, कारण की काल काय झालं, मला एक माझ्या लहानपणीचा मित्र भेटलाय. तर म्हणजे मी पहिल्या ज्या सोसायटीमध्ये राहायचो ना, तिथं पहिले माझे भरपूर मित्र होते. त्यापैकी एक मित्र माझा खास होता, तो म्हणजे दत्तू नावाचा एक मित्र आहे. तर तो काल मला म्हणजे त्याचा नंबर वगैरे कुठून भेटला, तर मी खास तर त्याच्यासाठी म्हणजे खूप हे केले. तर काल माझं त्यासोबत बोलणं झालं, तो बोलला बिलला खूप, म्हणजे आम्हाला बरं मला बरं वाटलं. तर खूप म्हणजे खूप चांगलं वाटतं जेव्हा आपल्याला आपले लहानपणीचे मित्र असे जेव्हा भेटतात. आता खूप मोठा झाला आहे, बारावीला आहे, तर त्याचा आवाज थोडा चेंज आहे, नाही तर लहानपणी तो लोक म्हणजे असा हे होता, मस्त होता म्हणायला गेलं तर खूप मस्त होता. आम्ही खूप जमायचं आमच्या दोघांचं. तर खूप दिवस झाले, म्हणजे वर्ष झाले आता आम्ही भेटून. तर आज आम्ही पुन्हा भेटलोय. तर अजून म्हणजे भेटलो नाही, फक्त बोललोय फोनवर, भेटायचं अजून बाकी. तर तो म्हणलाय मी येणार आहे तुला भेटायला, तर कधी येतोय बघू. तर आणि आता काही दिवसांनी आता जून महिना चालू झाले मित्रांनो, मी कॅलेंडरसुद्धा बदलले. तर जून महिना म्हणलं की मला सगळ्यात जास्त एक्सायटेड जे असते ती म्हणजे माऊलीची पालखी. तर माऊलीची पालखी जेव्हा जाते ना मित्रांनो, त्या दिवशीचं वातावरण काहीतरी वेगळंच असतं. म्हणजे सगळे म्हणजे भक्त मंडळी, संत मंडळी सगळे आळंदीला येतात. आळंदी अगदी तुफान भरलेली असते, पाय ठेवायला जागा नसते आणि माऊलींचे दर्शन घेणं म्हणजे खूप कठीण असतं बरं का. तर ह्या मै म्हणजे एवढ्या महिन्यात तर शक्य नाही, कारण आता काही दिवसांनी यायला सुरुवात आहे ना, ते ही एकादश एकादशीलाच लोक यायला सुरुवात होतील. कारण मला तारीख कळेल एकोणीस तारखेला माऊलीची पालखी इथून प्रस्थान करणार आहे. तर खूप म्हणजे तुफान. आणि तुम्हाला जर तो ब्लॉग बघायचा असेल तर नक्की पटकन आता सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहा, मी दाखवणार तुम्हाला. तर चला, वारीला तर नाही जाऊ शकत पंढरपूरला, पण एवढ्या टप्प्यात मी तुम्हाला दाखवू शकतो. तर चला आता पटकन तुम्ही सबस्क्राईब करा, मी चहा पिऊन घेत होतो.
मित्रांनो आता मी आंघोळ वगैरे करून तयार झालो आहे आणि बघू शकता माझा लुक आणि मागासचा लुक. तुम्ही मागाशी आंघोळ वगैरे मी काही केली नव्हती, चहा वगैरे पिला आणि घर वगैरे आवरला, आंघोळ केली आणि म्हणलं आता खाली जायला पाहिजे काहीतरी आणायला. तर घरात तसं सांबार केलं आपण. काल कालचा पण ब्लॉग मी नाही केला, कारण काल पण माझ्या मोबाईलमध्ये खूप म्हणजे फोटो झाले होते. मी काय करतो मित्रांनो, खाली जातो ना, दीदीला स्कॅनरचे फोटो पाठवतो, मग तिथे तिकडून पैसे करते घरून. त्यामुळे ते स्कॅनरचे फोटो स्क्रीनशॉट तसंच मोबाईलमध्ये साठवत राहतो, तर ते डिलीट करायला लागतं त्यांना, नाही तर ब्लॉग होत नाही. तर काल पण तेच झालं आणि उशीर पण झालं, तर मग म्हणलं आता उशिरा काही ब्लॉग करायचा. तर आता मी चाललो आहे खाली, बघू शकता इथं पिशवी हातामध्ये आणि पटकन आता खाली जातो, काय घ्यायचे बघू, दीदी फोन करून सांगेल मला. आणि आजचं वातावरण म्हणजे पाऊस, नॉर्मल पाऊस पडला आहे आणि ऊन पण आहे, तर असं क्लायमेट आहे, ऊन पण आहे पाऊस पण आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो खालचं क्लायमेट. घर वगैरे आपलं टाकाटाकच असते, तुम्हाला माहिती आहे, रोज काय दाखवायची गरज नाही. चला जाऊया. तर मित्रांनो हे माझे एक सँडल कोणीतरी नेलं आहे वाटतं, मी नाही तर रोज सँडल घालून जात असतो. बघा इथं माझ्या बूट आहे दोन, इथं तिथीच्या दोन चपला आहेत, तिथं दोन चपला आहेत. माझं एकच सँडल आहे, दुसरं सँडल कुठं गेलं काय माहीत. तर चला आता आपण जाऊया. तर आपली लिफ्ट आली, बघू शकता आता. तर चला मित्रांनो पटकन खाली जाऊया आणि खाली गेल्या तुम्हाला दाखवतो, थोडा शूट घेतो खालचा आणि भेटू खाली. तर मित्रांनो आपण आलोय खाली आणि वातावरण बघू शकता एकदम टकाटके. मगाशी थोडा पाऊस पडत होता.
किती मस्त वातावरण बघू शकता. इकडं ते मागच्या वेळेस पण हा बाजार लागला होता, तो हिंदुस्तान बाजार. तुमच्याकडे लागतो का मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून इतकी सुरुवात नाही झाली, थोडा थोडा लागला तरी लोक यायला लागलेत. आणि बघू शकता आमच्या इथला परिसर दुपारचा अख्खा शांत असतो, त्यामुळं संध्याकाळी तुम्हाला तर माहिती आहे किती गर्दी असते प्रचंड. आणि आता हा जो हिंदुस्थानी बाजार लागलाय त्याच्यामुळं तर अजून गर्दी होऊ शकते. तर चला आता पटकन जातो.
तर मित्रांनो मग तुम्हाला खाली जाऊन दाखवलं किती मस्त वातावरण होतं, पाऊस होता, अजिबात काही नव्हतं. आणि आता बाहेर इतका पाऊस सुरू झालाय, तर बघू शकता मित्रांनो, बघू शकता पाऊस. आवाज येत असेल तुम्हाला. थोड्या वेळापूर्वी बघू शकता किती मस्त ऊन पडलं होतं आणि आता बघा किती पाऊस चाललाय जोरात. आणि इकडे आपली सिरियल चालू आहे.
जब बहू घर में आती है तो माँ और बेटी एक परिवार।
आणि मित्रांनो या बाजूला आपण इडल्या लावलेल्या आहेत, बघू शकता. ते इडलीचं पीठ आहे, मगाशी मी हेच आणायला गेलो होतो आणि इडलीचं पीठ घेऊन आलो. आणि बघू शकता गरम गरम आपल्या इडल्या थोड्या वेळ गार होण्यासाठी ठेवल्यात. आणि इथं काल रात्री आपण सांबार भात केला होता, त्याच्यात थोडं परत आपण सांबार शिल्लक राहिले. आणि कालचा भात पण इकडे बघू शकता, मस्त जिरा राईस आहे. आता याला मस्त अजून थोडा फ्राय करू आपण, म्हणजे अजून गरम गरम. आणि हे बघू शकता. तर चला मित्रांनो, घेतो पटकन आता खाऊन आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने, संध्याकाळीच भेटतो, कारण आता काम वगैरे आवरून आराम करणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आता पाऊस चाललाय, पुढे जाता येणार नाही, येता येणार नाही. आता घरात मस्त आराम, सिरियल बघणार, आराम करणार. तिकडे माझी बहीण बघू शकता, तिथे चाललंय तिथं शॉर्ट काढणं. चला आराम करतो आणि भेटतो तुम्हाला संध्याकाळी.
मित्रांनो आता वाजल्या संध्याकाळचे सहा आणि इकडे बघू शकता मस्तपैकी आपण गरम गरम कॉफी करतोय. आणि इकडं फायनली कॉफी झालेली माझी. आणि म्हणलं चला आता ब्लॉगिंगला पण आपल्या सुरुवात करूया, म्हणजे कंटिन्यू करूया. तर मग अशी तुम्हाला म्हणलं होतं की डायरेक्ट संध्याकाळी भेटू. त्यानंतर मी झोप वगैरे काढली जरा आणि नंतर उठलो तर डायरेक्ट म्हणलं आता कॉफी करावं मस्तपैकी. ब्लू कंपनीची कॉफी आपली.
तर फायनली मित्रांनो मी पण कॉफी घेतली, बघू शकता आपले गरम गरम अशी कॉफी. तर चला मित्रांनो मी पण आता कॉफी एन्जॉय करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
One hour later.
Finally मित्रांनो मी खाली आलो होतो आणि इकडं बघू शकता मार्केटला खूप गर्दी आहे बरं का. अख्ख्या इथून एवढ्या गाड्या सगळ्या मार्केटसाठी लागल्या. तर मी पण आता भाजीला वगैरे घेतलेलं आहे, तर आता पटकन म्हणलं घरी जावं.
A few minutes later.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो, कारण की आता वाजून गेले साडे अकरा बारा वाजायला आलं आणि मला ब्लॉग एडिटिंग करायचे, आज लवकर झोपायचे कारण उद्या उद्या खूप काम आहे. तर ब्लॉग पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.